चौधरपाडा गावाला पुरा
पाण्यान पर ना असं.
आता साहिल जायचं का यांच्यावर बसून? चला, आता बघू शकता इकडे पुरा बिरा आल्या पाक. आता आम्ही चालल्या पुरा बघायला. बघू शकता काय तर चौधरपाडा गावात पुरा आले, तुम्ही बघू शकता. आम्ही पुरा बघायला आल्या. तर बघा, चौधरपाडा गावाचा वाटोला झालेला आहे. पुऱ्याने अक्का वाट लावलेला आहे. आता आम्ही चालल्या चालत चालत, बघू आता काय होतं का मॅटर. इकडे लोक बघायला आल्या गावकीची. हे बघा, सगळा गाव बघायला आले आमचा. हे होल का वाटोला. इकडे बघा, दर्पण भाई चालतंय नाही, अतुल भाई इकडे बुरले. आम्हाला वाचवायला तीन नाही तर चौधरपाडा गावात तीन मुला शहीद पाण्यान. हे मोठे मॅटर होतील आता मला वाटतं. आणि पाक्या दिवसांच्या ब्लॉग बनवून ते जाम मजा आली मला. पुरं आली तर तुम्हाला अजून दाखवतो. थांबा, तुम्ही बघत राहा फक्त, कुठेच जाऊ नका. आता एन्जॉयमेंट बघा. आता ते म्हणलं घ्यायला झाल्या. इकडे आमचा पूल हा का, तो बघू शकता तुम्ही गाईज. निस्ता पुरा, निस्ता पुरा, पुरा आहे पुरा. चौधरपाडा गाव अख्खा बघायला आले. काय विषय काय चौधरपाडा गावाला बघता देव पुरा आले. तरी मी रात्री ना सगळ्यांना सांगलेला तर झोपू नका, गाव बुरल. शेवटी बुरलाच, झालाच वाटोला गावाचा. हिचा एक मधला बुरलेला रात्रीन्या, तर मी आलो लगेच आटवला. तर गाईज, बघता बघता आम्ही पोहोचलो आमच्या बँक जवळ. बघा ही बँक, बँक ऑफ बरोडा. ही लोक बघायला थांबल्या निसती काही पुरा आले बोलतो. अजून काही ते मसांच्या घराच्या खालचे पुरं आले तरी बघायला नाही. किती नालायक माणूस आहे तो. गावाचा विकास कसा होला आमच्या या काय वाटवला आला अख्खा भिजलो. बघा आता हे म्हणे तर हे म्हणते एंट्री ग्रँड होल. हेमंत बघू शकता, हेमंतची एंट्री ग्रँड. लादला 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 लादला. बघू शकता काय ते हेमंत सांगता. ओ ओ तेजस एंट्री ग्रँड, नावात ब्रँड. बघता बघता गँग मोठी झाली, बघू शकता तुम्ही. 5 जणांची गँग ना. आता वाटतं पुऱ्याला खाता नाही विजा. लोकांनीच ती बघायला थांबल्या. बघा, चला, कोणाची वाट पाहताय? तो आलाय, तो आलाय आणि गावाचा वाटोला केलाय. त्यांची गाडी बंद पडली इकडं. अख्खी गावांची बारीक बारीक पोळ आल्या आणि पुरा बघायला.
बघू शकता तुम्ही, तो काम सरून आलता पुरा बघा काय नाद आहे यो. वादावत नाही आल्या चौधरपाडचं वंडर बॉय ऑफ चौधरपाडा सुजल चौधरी अँड हा तुम्ही या नाही बा. यो आहे पुरपेश जाधव ना, यो आहे वैभव दादा वाकडे, याला साईडवाला फोन येतात. हे बघा पुरा आमचा चौधरपाड गावामध्ये पुरा आले. ब्रेकिंग न्यूज बघू शकता तुम्ही, निस्ती लोका जमल्या इकडे पुरा बघण्यासाठी. हे बारीक पोरा पण जमल्या पुरा बघायला. काय नाद आहे पोरांना पण. हे बघा, ह्यो आमचा चौधरपाडचा मैदान, त्याचा पण वाटवला आले. हे बघा एंट्री ग्रँड, ह्यो टाकील असा वाटतं मला आता. हे बघा बारीक पोरा बघा किती मजा आली त्यांना पोरा आले ते. दोन बोटा करा ना रे बुका, बुका शेटचे अध्यक्ष त्या चौधरपाडा गावामध्ये वाटवला. सगळ्यांना घेता ना यो ब्लॉग. आता हे बघा, हे मला वाटतं जातील पोहत पोहत, बेकार ते चौधरपाडचं तीन वाघ आहेत. मा मा आटाकलेलं कारा लागतील ना. हे बघा चौधरपाडा गावामध्ये अख्खा वाटोला झालेला आहे बघा. यो कसा पुरा आले, खतरनाक भयानक पुरा आले नाही. पैसे विषयांच्या गोण्या आल्या का बघा. व्ह्यू बघा, यो व्ह्यू बघा, वाट लावून बघा ना, व्ह्यू पण बघा काय किती सुंदर, एक नंबर, सो नाईस. बघा ही गावांची लोक आखी जमल्यान पुरा बिरा बघायला. चौधरपाडा गावाची आन बान शान लक्की दादा वाकडे यांचं हार्दिक हार्दिक स्वागत झालेलं आहे. पूर्ण बघण्या काहीतरी होऊन जाईल.
ग्रामसेवक आले, सरपंच आले.
कुठं आल्यान त्यांना भेटतो ना मग आता मी. या आता लक्की नाही ते बोलतोय ग्रामसेवक ना सदस्य सरपंच बिरपंच आल्यान बोलतोय. बघू आता काय विषय आहे. आणि यांची ते तुम्ही बघले असेल निघू गाडी बंद पडलेली झाली चालू, बेकार आहे ते, डेंजर आहे, डेंजर नादच नाही. दिस is the चिरा.
तो बघ, तो बघ, तो, तो.
ये तो बरं, तो, तो.
मक्का म्हणणार रे.
मक्का मग आता 3 किलो नाही आल्या बारीक पोरा पुराचा आनंद घेण्यासाठी. यो वैभव पुरा बघायला आले का मोबाईल बघायला आले काही समजे नाही मला.
नाही, तो टाईप करतोय, ते यांना पाठवतोय.
हा.
सरपंचाला.
सरपंच आला. चौधरपाड गावाचे 3 सदस्य आलेले आहेत, बघू शकता. यश वाकडे, ऋषी पवार वेंगुर्लेकर, हा ना साहिल गायकर, हा, साहिल वाकडे. हे सर यो काय नका काय खातर वाला जेवला नाही का?
यो फॉर्च्युनरचा ऑन लावले का तुम्ही?
अरे फॉर्च्युनरला मॉडीफाय केले.
हा
ती पहिली गाडी नव्हती, पहिले होती कुठली फॉर्च्युनर होती, तिला मॉडीफाय केली.
साहिल फायरिंग. आता फायरिंग दाखवतात. Wow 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 wow, this is a beautiful पतंग. Wow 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 guys, wow, welcome. बघू शकता पोरा. Wow, so beautiful, so elegant, just looking like a wow, so beautiful. चौधरपाडा गावाचा वाटोळा नाद करते काय, यावंच लागते चौधरपाडा गावात. बेकार आहे चौधरपाडा गाव, बघू शकता पुरा निस्ता पुरा. तर चौधरपाडा गावाचा फिरकीचा जादूगर विजय तारे, मॅन फ्रॉम चौधरपाडा. बघू शकता तुम्ही. तुम्ही काय बोलाल पुरा आले त्याच्याबद्दल? नाही नाही, त्यावेळी आता त्यांचा टोन जरा बंद आहे, त्यांचा जरा मुकाबना आले. मेले इथं 30 किलोचा नाही हो, किंग ऑफ चौधरपाडा.
याचं त्याला मार.
आता डायरेक्ट कोण बोलवलं, कोण बोलवलं?
मशीन गाडीत लावली आता.
आता मशीन गाडीत लावले बोटिंग.
इकडे जास्त पाणी नाही समोर ना, रस्ता उज आहे तो.
आणि ते भावी सरपंच बनत
ओके ओके, असं आहे.
मदत करत लावले गावकऱ्यावी. बघू इकडे काय आहे, पक्क्या फायर ब्रिगेड आल्या. बघू आता काय होतोय. फिट लोक जमला, आता गाव जमले इथे काही. तर गावाचा विकास करण्यासाठी भावी सरपंच राम चौधरी आलेले आहेत ना, king of Chaudarpada.
Cameraman Naresh Chaudhari, cameraman Naresh Chaudhari,
Cameraman सगळे Naresh Chaudhari नाना
Naresh Chaudhari Janardan Sutar यांना माहिती पूर्ण देतो.
गावाचा विकास करायला आले आणि बोलतो सगळं.
आणि आता जस्ट आणि
हा भावी सरपंच खूप मदत करतात.
भावी सरपंच वाट.
पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता विषयाला नाही आला पण होता तुम्ही थांब ना, नाना लावून दे ना. नाना आले मदत करायला.
हा याला रे, याला फक्त एकाला न्या. ए दादा मागे चल.
हे चला गावकरी मागे चला.
तुम्ही नका ना जाऊ.
थांब ना यो
जय श्रीराम.
आता गेले पूर्व, बघू आता त्यांना वाचवण्यात येईल.
पण ते या पहिले राहिला पाहिजे ना उभा तो. आता तिथे गेल्यावर आला.
बोल नरेश चौधरीच्या जागी काल्या चौधरी.
कोण आहे रे? बघा इकडे चालले वाचवाला.
पहिले कोळी.
ए बढिया.
हो चाल का आजच्या दिवसान.
अरे इंजन कावा चालू तिकडे गेले ना वाचवाला.
मेन याचा फोटो आला पाहिजे ना.
तुम्ही दोघं पण आले, चल स्क्रीनशॉट काढला तुमचा.
धडाडीची कार्य.
तर काय जो ब्लॉग आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट सबस्क्राईब पण करा ना नालायक. चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. चला बाय.